शिजली असं इंदिरा भाजी? हा थोडीशी बाकी आहे, शिजते आता. घ्या पटपट गोळ्या करा, पटपट पोळ्या करा, पोळ्याही बनवून घेऊ. अमाय पाहुण्यालेच लावलं का हो कामाले? शांताबाई बरीच आहे तू तर. हा पाहुण्यालेच लावलं का कामाले? नाही हो गंगा, पाहुण्याले कायले लावून हो मी कामाले? माई वहिनी होय, माई आई होय, त्याले म्हणून राहिले मी जा अंदर बसा, तर नाही करूच लागतो म्हणते, करूच लागतो म्हणते, करूच लागतो म्हणते. नाही आणि तू येईन, येईन बी आली ना तुही वाली येईन बाई? हो आली ना, माई येईन बाई बी आली. येईन बाई बी ओटे खोसून इकडेच येत होती, करू लागतो म्हणे. त्याले मी जबरदस्तीने बसवली, जाऊ द्या म्हणलं मीच करतो. आणि मग मग येई म्हणे, शोभा बी म्हणे आम्ही करून घेतो म्हणे. तर तवा त्या कुठं त्या बसल्या तिकडे ना, ते येत होत्या इथं ओटे खोसून करू लागाले. करते तो साऱ्याच हात मिरी करते, कोणाचंही काम काढून द्यावं लागते. आणि आता काय बाकी राहिलं वा? आता काय बाकी राहिलं? आता भाज्याही पकल्या, भातही झाला, वरणही झाला, आता पोयाच राहिल्या लाटाच्या फक्त, पोयाच राहिल्या फक्त आता. हा बाकीच्या नाही आल्या का? पार्वती, विमलाताई, कमला त्या नाही आल्या का? गीता आल्या होत्या, साऱ्या झाल्या होत्या, गेल्या सगळ्या बहाण्या मारू मारू. हा मी पाणी पिऊन येतो आणि मी भाकर खाऊन येतो, येते ना आता. हो येतील पाणी किनी भाकर गिकर खाऊन. हा ना ते उंडे करायला लागते का? उंडे करू लागतो मी, पटापट होऊन जाते. आली बापा मी. हो या ना विमलाताई, मी आताच आली. आला भाकर खाऊन पाणी गिनी पिऊन. भाकरी नाही व, पोया बनवल्या. मला तर भाकरीच आवडते, पण ह्या लेकराच्या आनं पोयाच बनवा लागते. पोया बनवल्या, पोळी खाऊन आले, जेवून आले, पाणी पिऊन आले. हो तेच तेच विमलाताई, आता पोया खाणं भाकर खा, आपले म्हणणं तसंच राहते, भाकर खावाले जातो आणि भाकर खाऊन आलो, तसंच राहते ते. हो घ्या आता, शिजली असेल ना ते इंदिरा भाजी शिजली असेल, आता भाजी उतरवा, तवा ठेवा, आता लाटा फरं बरं पोया. हा शिजली शिजली भाजी शिजली, घ्या आता बरं बरं पोया लाटा, मग बारसाही होऊन जाते लवकरच. नाही हो शांता? हो आता पोया झाल्या का धुवा हातपाया बदलवा साड्या, चला बारसा करून घेऊ, मग जेवण पटापट अंधाराच्या पहिले, नाही रात व्हायच्या पहिले जेवणही होऊन उरकून जाते. हा उरकून जाते, जेवणही उरकून जाते, जेवणाला टाइम नाही लागत, बसले सरळ सरळ वाढलं बरं बरं. फक्त आता ते बारसाला थोडासा टाइम लागत तर लागत, गाणे वाणे म्हणाले मजा बाजी, काही टाइम नाही लागत हो इंदिरा बारशाले बी. बारसाई बात 1-1.5 घंट्यात होते. पाहुणे आले आणि गावातले मंडळी बाया आल्या का झालं. पाहुणे तर आलेच काय ना, अर्धे परदे अजून येऊनच राहिले वाटते. हो येऊन राहिले पाहुणे, येते येते बरोबर पाहुणे टायमावर. हो गौरी, त्या सासूला एवढंही नाही समजत का घरी कार्यक्रम आहे आणि सती तर स्वयंपाकामध्ये धसा लागून राहिले त्याइले बी. हा घरचे पाहुणे गेले स्वयंपाक करायले, आचार्य सांगून देते तर घरी पाहुणे आले गेले तर मग अजून पाहुणे उभे राहते मग येऊन ना. नाही आई काय लय आचार्य बिचारे सांगा लागते असं वाटलं त्याइले. गावातल्या बाया बाया असं करून घेते, केवढा मस्त स्वयंपाक करतात गावातल्या बाया. मग आई थोडस हातभार लावून राहिले, आई जास्त थोडी करून राहिले. अहो पण त्याची आई त्याच्या वहिनी ते गेल्या ना, मला इथं बसून काही साजरं नाही वाटून राहिलं. हा ते स्वयंपाक करून राहिले पाहुणे असून मी बसली आहो. आता मी करू लागतो म्हणून तर आता शांताबाईने जबरदस्तीच केली, नाही नाही तुम्ही बसा तुम्ही बसा. बस ना आई, काय वाईट वाटायचं त्याच्यामध्ये, बस काही नाही होत.
अमाय गौरी पाहुणे आले हो, कोण पाहुणे होय? मावशी या ना, या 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 मावशी, या बसा मावसाजी, बसा मावशी, पाणी आणतो. हो गौरी, शांताबाई कुठं गेली? शांताबाई नाही दिसून राहिली, काही तयारी नाही बारशाची, काहीच नाही वाटून राहिलं, धामधूम तर वाटूनच नाही राहिलं. तिकडे आहे ना मावशी, तिकडे कोठ्याकडे स्वयंपाक चालू आहे, तिकडे हाय आई. बसा ना तुम्ही, मी देतो आवाज मी आईले. तिकडे हाय आई, तिकडे हाय धामधूम. आता पाहुणे येऊनच राहिले जमते माता, तर स्वयंपाक चालू आहे, मग पाहुणे आले म्हणजे मग 4 वाजता होईल धामधूम मग बारशाच्या टायमाले. हो हो म्हणूनच म्हणले पाहुणे काही पाहुणे असन तिकडे मग. हो पाहुणे तिकडेच आहे, आजी मामी तिकडेच आहे, माई हे इथं बसले माई. हो नमस्कार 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 नमस्कार. मी आता चालली, मला झाला अर्धा घंटा. असं असं. तुम्ही कुठं राहता? मी कळमेश्वरला राहतो ना. शांताबाई माई बहीण होय, आम्ही मावस बहिणी होय, माई दोघी जण मावस बहिणी कळमेश्वरून आले मी. हो हो समजलं मला, ना गौरीनं मावशी म्हणलं तर ओळखून घेतलं मॅम, पाहिलं लय अनेकदा पाहिलं तुम्हाला मॅम, पण ओळखी भुलल्यासारखं मला ओळखलं नाही मी एकदम तुम्हाला. हिनं मावशी म्हणलं तेव्हा ओळखलं ना थोडंसं, पण तरी भुलल्यासारखंच होतं. हो येऊन राहिले पाहुणे, येते येते बरोबर पाहुणे टायमावर. हो आता काय वाटते स्वयंपाक, मी म्हणलं झालं असं गड्या, मी इकडून आली डायरेक्ट, आता तिकडेच जातो स्वयंपाकाकडे. अरे लाला भाऊ या या, उशीरच केला तुम्ही तर.
उशीर झाला का बेटा आम्हाला? झालं का बारसं? आटोपला का कार्यक्रम?
अमोय बाई, आता कसं गड्या बाई, झालं का आटोपला का कार्यक्रम? आता शांताबाईनं टाइम बी नाही सांगितला होता गड्या, म्हणे बारसा आहे तर येऊन जा जा. आम्ही आलो बापा, म्हणलं संध्याकाळीच असं म्हणलं, आटोपला का कार्यक्रम? नाही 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 कार्यक्रम नाही आटोपला अजून, कार्यक्रमाले चालूच नाही केलं तर स्वयंपाकच तर चालू आहे. शांताबाई जी तिकडेच तर आहे, स्वयंपाक आहे म्हणजे तिकडेच आहे. थांबा या बसा या इकडे, मी बोलावतो शांताबाईले, तिकडे स्वयंपाकाकडे आहे शांताबाई. मी सहजच म्हणले उशीर केला म्हणून, काही काही पाहुणे येऊन गेले ना म्हणून म्हटले मी, कार्यक्रम वाचाच आहे बाकी आहे अजून. हो बरं झालं बापा, नाही तर मी म्हणलं का बापा कार्यक्रम झाला का काय. काय लय एवढा लंबा श्वास घ्यावा लागते, आटोपलाही असता कार्यक्रम तरी भेटवस्तू देऊन द्या चला नाही जेवण करून. हो तसंही आहे म्हणा, पण आता वाटलं काय आलो तर कार्यक्रम बी भेटला पाहिजे, भेटला म्हणून समजा ना. या या इकडे लाला भाऊ या, मी शांताबाईले बोलावून आणतो.
हो बोलवा बोलवा.
शांताबाई आता आली काय कमला अर्ध पर्ध काम झाल्यावर? अर्ध पर्ध काम झाल्यावर नाही, करून गेली होती मी. बरं राहू दे तुझ्या गोष्टी बंद कर. शांताबाई जाणव तिकडे लाला भाऊ आणि त्याची घरवाली आली ना, कर ना गाव पाणी गिनी दे ना त्याले पाय धुवाले. तू तर बस व शांताबाई काय घरी इकडे पाहुणे येऊन राहिले आणि तू इकडे स्वयंपाकामध्येच आहे बसली, काही वाटते का नाही वाटत काही काळजी गिळजी? अमाय हो हो मले काय माहित आता पाहुणे हो जातो मी.
बरीच आहे शांताबाई तर तिकडे पाहुणे येऊन राहिले आणि मस्त आरामानं बसली आहे इथं. पाहुणे बोलावा घरी तर मग त्याचा अवगाव बी करायला लागते, पाय धुवायला पाणी द्यायला नाही तर अपमान झाल्यासारखं वाटते पाहुणे येले का बापा आलो आम्ही आणि कोणीच नाहीये स्वागत करायला असं होते. हो बाई बरोबर बोलून राहिले तुम्ही. येई नका नाही स्वयंपाक ठेवता, आता आचारी ठेवून द्यायला पाहिजे होते. आचारी करत राहते, आपले घरचे आपण पाहुणे पाहत पाहुणे सांभाळा लागते, हे स्वयंपाक आचारी करतात. आचारी कायले पाहिजे? हाव ना आम्ही करायले, मी काय आचारीच्या कम हाव काय? हा तिनं ते काय तिनं खायला बसाव इथं, आमच्या भरोशावर सोडून द्यावं, तिनं पाहाव पाहुणे तिचे. त्याला असं वाटत असेल ना मग का बा मी गावातल्या बायाला भिडून देऊ आणि मी घरीच राहू का, मग काय म्हणतीन बा म्हणून म्हणून त्या बी इथं बसतेत आपल्या तुमच्या जवळ. काय हो वाटत तसं आता आली म्हणजे आता तिला सप्पाच म्हणतो तुझा पाहुणे पाय आणि ते बारशाची तयारी कर म्हणतो. आता घरी घरीच करून राहिले वाटते स्वयंपाक, म्हणून तर इकडे धामधूम दिसून नाही राहिली बारशाची.
करत असतील, घरी घरीच करत असन, गावातले असन. शांताबाई करते तर काय एवढ्याशा कामासाठी आता आचारी बिचारी सांगत बसन, करते तर बारशाची टाईम होईल बारशाचा तेव्हा दिसन धामधूम.
अरे ये ये लाला भाऊ, या या वहिनी या. मी तिकडे स्वयंपाकात होती, बाया संग बसली होती, पोया लाटून राहिल्या, झाला सारा स्वयंपाक, पोया लाटून राहिल्या. हो काय कोणी बाई होती बाई इथं, तर त्या बाईनं सांगितलं तुम्हाला? हो गावातली जो स्वयंपाकाले आली, गावातल्याच गावातल्या हारुमिरी हारुमिरी करून राहिल्या, हातोमिरी हातोमिरी गावातल्याच. आणि मी आव एक मै आई मै वहिनी हे लागल्या. असं काय, चला मी करू लागतो. नाही नाही वहिनी कायले, चला अंदर चला. ये ये लाला भाऊ ये, या वहिनी या. अमाय बिंदू आली काय? काही आली हो बिंदू? जवाई बापू या. गौरी दिली हो पाणी गिनी दिली, चहा गी मांडली? होय चहा बनवला होता, पाणी बी दिलं. लय वेळ चहा झाला, 15 अर्धा घंटा झाला बिंदू मावशी आल्या. माय मले आवाज काऊन नाही दिली हो मग गौरी? मी तिथं स्वयंपाकातच तर बसली होती तिथं, मला आवाजही नाही दिली का बिंदू मावशी आल्या का काही म्हणून. मॅच म्हटलं होतं शांताबाई गौरीले राहू दे म्हटलं, स्वयंपाक करून राहिले करू दे म्हटलं. मी येत होती स्वयंपाकाले तर गौरी म्हणे, गौरीची आई म्हणे राहू द्या म्हणे, आहेत म्हणे त्या करतेत म्हणे, तर मी बसले. अमाय हो बसा बसा जवाई बापू कसं काय?
ठीक आहे, सगळं ठीक आहे.
ये ना लाला भाऊ बस ना, वहिनी बसा ना.
हो हो, बसतो बसतो बाई.
चल शांताबाई मी जाऊ का स्वयंपाकाकडे? बाकी आहे का काय काय बाकी आहे? हो चल बाई मी बी येतो, इथं बसून काय करू. चल बिंदू सुशीलाबाई झालंच आहे, पोया लाटून राहिल्या आणि पकून राहिल्या, झाल्याच आहे, अर्ध्या पर्ध्यात झाल्याच आहे. बसा ना अंदर बसा ना सुशीलाबाई, अंदर बसा ना. चल बिंदू अंदर बस. नाही तर शांताबाई मी येऊ काय मानंदबाईच्या घरून, मानंदीच्या घरून येऊन जातो मी, आता टाइम आहे तर बारशाला तर टाइम आहे, येतो मी तिच्या घरून. तुझ्या ननदची सासू तर स्वयंपाकात आहे हो इकडे, आणि तू काय करता आता? थांब ना आता बारसं होऊ दे ना, बारसं गिरसं होऊ दे, जेवण खावणं झाले म्हणजे मग जाजो. हो काय स्वयंपाकात आहे काय? आणि मै ननद ते घरीच आहे काय? हो ते घरी असन, पण सासूबाई आहे बाई इकडे कमला, तर जाऊ नको आता, चल बस अंदर. चला सुशीलाबाई बसा अंदर. या वहिनी चला. हो हो.
अमाय झालं काय हो? चला आता आणा बापा, आता करू लागतो. कांता आणि बेबीबाई कधी आल्या मग? आल्या त्या अर्ध झाल्यावर. आता झालं ना सगळं झालं आता. आता काय तू करू लागतो? तू तुझे पाहुणे पाय बरं, पाहुणे पाय तू पहिले. हो ना शांताबाई, पाहुणे पाय बरं तू, तुझे पाहुणे सांभाळतो, आम्ही करतो. झालंच आहे म्हणा, झालं काय करा लागते आता. झालं, पोयाही झाल्या, भाजी झाला, सर्व झालं. आता तू बारशाची तयारी कर आता तू पट्ट पट्ट. हो काय झालं काय? हो बारशाची तयारी करतो ना, भात करतो. चाल बघ कांता, चाल बरं करू लाग बरं. आले का सारे पाहुणे? आले का सारे? कोणा कोणाला बोलावली तर? हो आले सगळे पाहुणे आले, कोणी नाही राहिलं, आले सगळे. आता गावातल्या बाया येतेतच आता. चला मग मी करतो मग आता बारशाची तयारी. या हात पाय तोंड घे धुवून. हा झालं म्हणता तर झाकून झुकून ठेवून द्या, बारसं करून घेऊ आता पटकन. हो येतो आम्ही आता तोंड धुवून. चाल तू करतो बारशाची तयारी. चला हो बेबी बाई, चला कांता, चल आई, वहिनी, शोभा, चल हो, चला मुन्नी, गंगा, विमलाताई, इंदिरा, चला हो, चला चला बारशाची तयारी करू फटकन. बर झालं गोल्या तू आला लवकर. हे पाय तुझ्या बाबा पाय वावरातच आहे, अजून घरी नाही आले. घरामध्ये कार्यक्रम आहे ना, तुम्ही दोघंही बापले बाहेरच आहे बा. इथं माई धांदल होऊन राहिली स्वयंपाकामध्ये, इकडे पाहुणे येऊन राहिले त्याच्यामध्ये, आणि दोघंही बापले का फुर राहाय जसे बाहेरच, काही काळजीच नाही आहे. घरी एवढा मोठा कार्यक्रम आहे जेवणाचा बारशाचा.
तर आई बाबा वावरात आहे तर काही माकडं की आले असं वावरात म्हणून आहे बाबा. आणि मी तुला तर सांगूनच गेलो होतो ना मी, आता तू सांभाळतो ना सगळं करतो ना तू. आलो ना मी, तुला म्हटलं मला ये जो त्या टायमात आलो ना मी, झालं ना, झाली का मग बारशाची तयारी? आता आता मी अंग धुतो आता मी. हा
हो आता अंग नको धुवू, थांब जरासा. इथं हे असा फट्टा टाकून दे बरं, इथं असा ते मंडपामध्ये पाल आहे, दे बरं इथं टाकून. इथंच करतो बारसं, इथंच झुला गेला इथंच ठेवतो. आणि एक लाईट लावून दे, दे बरं एवढं काम करून, आणि मग अंग धुई.
सगळं वेळेवरच येते काय तुले? आता टाइम झाला बारशाचा ना, आता म्हणतो तू लाईट लावून दे, हे करून दे, ते करून दे. काल रात्रीच काऊन नाही तयारी करून ठेवली? नाही तर सकाळी म्हणते उठल्यावर 8 वाजता लाईटही लावून दिलो असतो ना, ते टाकून दिलो असतो पाल. वेळेवर सांगून राहिली तू बी.
अरे मला समजलंच नाही, मला वाटलं का मी म्हणून हॉलमध्ये करतो म्हणून, इथं नाही करत म्हणून. पण आता पाहुणे जास्त आहे, हॉलमध्ये मावणार नाही. इथं गोल गोल, इथं गोल गोल मावून जाते, मंदात पायना ठेवतो भोवताल बाया बसून मावून जाते, म्हणून माझ्या लक्षात आलं. आज मी फोनच करत होते त्या बापाले, तेवढ्यात तू आला. दे बरं बांधून इथं पाल लावून दे इथं वरतून, आणि एक लाईट लावून दे, दे बरं करून पटकन, मग अंग धुई.
ठीक आहे देतो करून. स्वयंपाक आता काय आहे, झालं का स्वयंपाक?
हो स्वयंपाक झाला, बाया बायानं केला बापा, सगळं स्वयंपाक केला बायानं, 5-7 जणींना झाला स्वयंपाक. आता बारसं झालं आटपलं का पटकन जेवणाच्या पंक्ती, जेवणाच्या पंक्तीले तू राहायचो बा, बाहेर जाऊ नको कुठं आता, अंग धुई ना घरीच राह आता.
हो आता मी घरीच आहे, आता कुठं जातो, घरीच आहो आता.
अहो कल्लाच करता काय हो? गोष्ट न्या, जिथं तिथं गोष्टी, जिथं तिथं गोष्टी. हा गोष्टी पण करा, कल्ला पण करा. घ्या, ठेवा ना लेकराचं नाव ठेवा. एक एक जणी 5 नाव ठेवून द्या लेकराले, आणि मग ते तिच्या त्याचे मायबाप ठेवत बसे मग काही बी ठेवा बा. ते काय म्हणते, शांताबाईच्या दोन भाऊजाई आहे, शांताबाईची बहीण बाई आहे, शांताबाईची बहिणी आहे. ठेवा नाव, ठेवा लेकराचं. गोल्याची बहीण नाही लेकाची. हा गोल्याची बहीण राहिली असती तर मग आता ठेवत असते नाव. अहो पिंकी कुठं गेली वा? पिंकी पिंकी ठेवत असते ना, म्हणजे आत्या आत्या लागते ना पिंकी, राखी बांधते ना गोल्याला. ते शाळेतून आली ना, अभ्यास करून राहिली बापा, तिला नाही आणली मी. काऊन नाही आणली हो लेकराले? घेऊन येते. आणि लेकराच्या बारशात तर लेकरच पाहिजे, पायण्याखालच्या घुगऱ्या कोण खाईन? घ्या, नाही आले तर नाही आले लेकरं, घ्या. मोठे मोठे बाया तर आल्या, आपणच खाऊन घेऊ त्याच्या पायण्याखालच्या घुगऱ्या. <laughs> ठेवा नाव ठेवा, कोणी बी ठेवा, कोणी ठेवलं तर चालते. ठेवा वा सुशीलाबाई, ठेवा तुमच्या नातवाचं नाव. हो ठेवतो ना, मी म्हणतो आजपासून मी त्याला प्रणव म्हणत जाईन, प्रणव. तुम्ही बी मस्त छान छान नाव सुचवले आणि एक नाव मला बी आवडलं, म्हणजे आपलं गोल्या गौरीचं मिक्स नाव गौरव. नाही गौरी गौरव, तू गौरी आणि गोल्या गौरव, जमन ना गौरव. मस्त नाव आहे, अर्थ बी आहे, अर्थपूर्ण नाव आहे गौरव. हो आई चांगलं तर वाटते, पण आई थोडस जुनं नाही वाटत? कायले जुनं वाटते हो, चांगलं तर नाव आहे गौरव. पाय मग तुझ्या मतानं ठेवजो. मी ठेवतो एक नाव मा भाषाचं, भाषाच्या पोराचं, दीपक. कबा तुमच्या घराण्याचा दीपक होतो, दीपक, दीपक नाव ठेवतो मी. हा वहिनी मस्त नाव ठेवलं बा, मस्त नाव ठेवलं दीपक. हा घराण्याचा दीपक. हा मग दिव्यांश बी मस्त नाव होते हो, घराचा दिवा, दिव्यांश, दिवा, देवांश, देवांश, शिवांश, मस्त दिव्यांग, हे असे नाव दिव्यांग नाही वाटत चांगलं, दिव्यांश, शिवांग हो चांगलं वाटते. प्रणव बी चांगलं वाटते, दिव्यांश, शिवांग, दीपक हो चांगलं वाटते. सगळे नाव आता हे दोघं माहित पडणार, हे दोघं नाव ठेवतील आता, नाही हो गौरी? हो पाहू आता कोणतं ठेवायचं, आता विचार करा लागेल, एकदम एका एकी नाही ठेवताय. हा गौरी आतापर्यंत विचारच नाही केली, 1-1.5 महिना होत आला आणि काय नाव ठेवा तर विचारच नाही केला का आतापर्यंत? हा नाही म्हटलं तसं आता रोज असं म्हणतो हे ठेवा, ते ठेवा, ते ठेवा, हे ठेवा, आता करा लागेल एक पक्का विचार. शांताजी आई काय बापा जुन्या बुड्या बुड्या मागच बसते बापा. हा शांताबाई बेबीबाई घ्या ना, घ्या ना, आता पायना म्हणा ना, पायना जुना पायना म्हणा बरं एखादा शांताजी आई म्हणा बरं मस्त. आता पायने तेच चालू आहे, जुने आणि काय नवीन काय तेच आहे, म्हणू काय एखादा म्हणतो थांबा.
भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा. चिमुकला लाळ बाळताना, दिला देवाने तुम्हा नजराणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा.
म्हणे प्रेमाने बाळाची आजी, घेऊन बसाया मी आहे राजी. रात्रंदिवस जपेन, रात्रंदिवस जपेन, करीन हाताचा हो पाळणा. आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा. चिमुकला लाळ बाळताना, दिला देवाने तुम्हा नजराणा हो. आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा. म्हणे प्रेमाने बाळाची माता, काय करावे सुचेना आता. जीवा पाड जपेन, जीवा पाड जपेन, काळजाचा करीन बिछाना हो. आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा. चिमुकला लाळ बाळताना, दिला देवाने तुम्हा नजराणा हो. आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा. म्हणे प्रेमाने बाळाची मावशी, पहा दिसते फारच हौशी. कडे तोडे सरी बिलवराची घडी, कडे तोडे सरी बिलवराची घडी, तिनं आणलाय चांदीचा खेळणा हो. आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा. चिमुकला लाळ बाळताना, दिला देवाने तुम्हा नजराणा हो. आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा. म्हणे प्रेमाने बाळाचा मामा, काय दिसतोय नुसताच कामा. खडे तोडे सरी अंगठी ही बलधारी, खडे तोडे सरी अंगठी ही बलधारी, त्यानं आणलाय चांदीचा पाळणा हो. आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा. चिमुकला लाळ बाळताना, दिला देवाने तुम्हा नजराणा हो. आज भाग्याचा पहिला हा पाळणा हो, आज भाग्याचा पहिला हा पाळणा.